नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांची मकरसंक्रांत अतिशय गोड झालेली आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा झालेले आहेत. त्याचं प्रूफ देखील या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत, हे नेमके कशाचे पैसे जमा झालेले आहेत, त्यानंतर हे तुम्हाला पैसे मिळणार का नाही, जर तुम्हाला भेटले नसतील तर त्यासाठी काय प्रक्रिया करायची ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यामुळेच आम्ही म्हणतोय शेतकऱ्यांची मकरसंक्रांत आज गोड झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव जे आहेत की ज्यांना पंचवीस टक्के पीक विमा देखील या ठिकाणी जमा झालेला नाहीये, परंतु आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पंचवीस टक्के प्रमाणे रक्कम जमा झालेली आहे. याच्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या शेतकऱ्यातील जी काही उर्वरित शेतकरी होते त्यांच्या खात्यावरती आज रक्कम जमा झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना एक रुपया देखील भेटलेला नाहीये अशा शेतकरी बांधवांनी नेमकं करायचंय काय, तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याजवळ जी पावती आहे ती पावती घेऊन तुम्हाला तलाट्याकडे जायचंय किंवा पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे जायचंय. त्या ठिकाणी चौकशी करायची. जर तुमच्या शेजारचा पीक विमा पडला असेल मात्र तुमचा पडला नसेल तर त्यामागं काय कारण आहे हे त्यांना विचारायचे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी ई पीक पाहणी जर केली नसेल तर तुमचा पीक विमा मिळणं अपेक्षित नाहीये, कारण तो तुम्हाला भेटणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. याविषयी तुमचं मत मला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.